सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 22 ऑक्टोबर 2025. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. शासनाने हमीभाव केंद्रे सुरू करावी, प्रभाकर घारगे. शासनाने खरीप हंगामातील सोयाबीन, तूर, मूग, मका या चार पिकांसाठी तालुका स्तरावर हमीभाव केंद्रे सुरू करावीत अशी मागणी प्रभाकर घारगे यांनी केली आहे. चालू वर्षी अतिवृष्टीमुळे खटाव माण तालुक्यातील पिके गेली आहेत. आहेत त्या पिकांना तरी भाव मिळावा यासाठी त्यांनी हमीभाव केंद्रे सुरू करण्याची मागणी केली आहे. रयत कारखान्याचे माजी अध्यक्ष जयसिंगराव पाटील यांचे निधन. माजी मंत्री दिवंगत विलासराव पाटील उंडाळकर यांचे ज्येष्ठ बंधू जयसिंगराव बाळकृष्ण पाटील वय 95 यांचे मंगळवारी सकाळी निधन झाले. त्यांच्या निधनाने उंडाळे परिसरावर शोककळा पसरली आहे. एक मूठ मदतीची एक मूठ पूरग्रस्तांसाठी. कोडोली जिल्हा सातारा जिल्हा परिषद शाळेने राबवला अभिनव उपक्रम. महाराष्ट्रातील मराठवाड्यात सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीने थैमान घातले होते. त्यात हजारो हेक्टर शेती, घरे, गुरे, पाणी सर्व पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. एक मदतीचा हात द्यावा या उद्देशाने जिल्हा परिषद कोडोली तालुका सातारा शाळेतील विद्यार्थ्यांनी एक मूठ मदतीची एक मूठ पूरग्रस्तांसाठी हा उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जोपासली. जागतिक मराठा संघटना व सातारा मराठा क्रांती मोर्चा जिल्हाध्यक्ष संतोष सावंत यांनी केलेल्या आवाहन व मुख्याध्यापक अनिल जायकर यांच्या एकमूठ धान्य आणण्याच्या सूचनेत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. धावपटू जान्हवी निकमला नंदा जाधव स्मृती पुरस्कार. आंतरराष्ट्रीय धावपटू नंदा जाधव प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा नंदा जाधव स्मृती पुरस्कार यावर्षी धावपटू जान्हवी निकमला देण्यात येणार आहे. नंदा जाधव 26व्या स्मृती दिनाप्रित्यर्थ 26 ऑक्टोबर रोजी हा पुरस्कार देण्यात येणार आहे. जान्हवी निकम हिने राष्ट्रीय शालेय स्पर्धेत 600 मीटर धावण्याच्या स्पर्धेत सुवर्ण पदक तर 400 मीटर धावण्याच्या स्पर्धेत रौप्य पदक मिळवले आहे. सातारा दिवाळीतही पावसाची हजेरी. सातारा जिल्ह्यात यंदा मे महिन्यापासूनच पावसाने हजेरी लावली आहे. तो अजूनही पडतच आहे. दिवाळीमध्येही पावसाने हजेरी लावली असल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त केले जात आहे. दिवाळीतील नरक चतुर्दशी सोमवारी पार पडली. रात्री 10च्या सुमारास बाजारपेठेत खरेदीसाठी गर्दी झाली असतानाच पावसाला सुरुवात झाली. तो पाऊस 10:30च्या सुमारास मोठ्या प्रमाणात आला. शिवतर तालुका सातारा येथे एक कारची दोन वाहनांना धडक. शिवतर तालुका सातारा येथे दोन कारसह पिकअपचा अपघात झाला. एका कारने दोन वाहनांना धडक दिली. अपघातानंतर धडक देणारी कार तेथे थांबली नाही. सुदैवाने गंभीर दुखापत झालेली नाही. सातारा तालुका पोलीस ठाण्यात याची नोंद झाली आहे. विनोद महादेव पवार वय 49 राहणार नांदवळ तालुका कोरेगाव यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. ही अपघाताची घटना दिनांक 19 ऑक्टोबर रोजी घडली आहे. फोटोच्या मागे ठेवलेली चावी घेऊन चोरी. पाटण तालुक्यातील काटेवाडी येथील घटना. पाटण तालुक्यातील काटेवाडी येथे चोरट्याने कल्पक पद्धतीने चोरीची घटना घडवून आणली आहे. घरातील फोटोच्या मागे ठेवलेली चावी वापरून अज्ञात चोरट्याने घराचे कुलूप उघडले आणि घरातील सुमारे 69,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला. ही घटना दिनांक 19 ऑक्टोबर रोजी रात्री 11 वाजता घडली. याबाबत उमरज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सातारा मंडल परिसरात 15 दिवसात 6 इलेक्ट्रिक डीपी चोरीला.
कोरेगाव तालुक्यातील सातारा मंडल परिसरातील 100 HP क्षमतेचे 6 इलेक्ट्रिक डीपी ट्रान्सफर गेल्या 15 दिवसात चोरीस गेले असून त्यामुळे शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान होत आहे. डीपी चोरट्यांचा तातडीने तपास करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी निवेदन महाराष्ट्र राज्य इरिगन फेडरेशनच्या सातारा जिल्हा शाखेने सातारा जिल्हा पोलीस यांना दिले आहे. म्हसवड येथे टाटा कंपनी विरोधात कामगारांनी साजरी केली काळी दिवाळी. टाटा पॉवर रिन्युएबल एनर्जी लिमिटेडच्या पळसावडे प्रकल्पातील भूमिपुत्र कामगारांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी काळी दिवाळी साजरी केली. या कंपनीच्या गेटसमोर जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. काळी रांगोळी, काळे फडके, काळा फराळ आणि कपाळावर काळा नाम लावून कामगारांनी प्रकल्पाच्या प्रवेशद्वारावर आपली एकजूट दाखवली. कामगार एकजुटीचा विषय असो, टाटा पॉवर प्रशासन जागे व्हा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. कामगारांना त्यांच्या घामाचा आणि हक्काचा सन्मानजनक दाम न मिळाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. रानगव्याच्या हल्ल्यामध्ये शेतकऱ्याचा मृत्यू. महाबळेश्वर तालुक्यातील सोनाड गावातील घटना. महाबळेश्वर तालुक्यातील सोनाड या गावातील रहिवासी राघू जानू कदम या शेतकऱ्याचा रानगव्याच्या हल्ल्यात जागीच मृत्यू झाला. राघू कदम हे सकाळी शेतीची कामे करण्यासाठी शेताकडे गेले होते. दुपारनंतर गावातील अन्य लोक शेतात जात असताना राघू कदम वाटेत पडलेले दिसले. गव्याने जबर हल्ला केल्याने गव्याचे शिंग छाती फाडून निघालेले दिसून आले. जोरदार धडक दिल्याने राघू कदम हे जागीच ठार झाले होते. ही घटना गावात समजताच विभागातील लोकांचा जनसमुदाय घटनास्थळी जमा झाला. त्वरित वन विभागाला व पोलिसांना याबाबत माहिती देण्यात आली. रानगवे, रानडुक्कर व तरसामुळे परिसरातील शेतकरी त्रस्त झाले आहेत. यावेळी अनेकांनी रानगव्यांची संख्या जास्त असल्याने शेतीचे नुकसान होत असल्याची तक्रार केली आहे. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.